पनवेलमध्ये आज राजकीय वातावरण चांगलेच तापलेले असून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतान यांच्याशी केल्याच्या वक्तव्यावरून तीव्र प्रतिक्रिया उमटलेल्या दिसल्या. या पार्श्वभूमीवर भाजप महायुतीच्या वतीने आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पनवेल येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले. आंदोलन दरम्यान सपकाळ यांच्या पोस्टरला जोडे मारत संतप्त कार्यकर्त्यांनी आपला निषेध व्यक्त केला. आंदोलनात सहभागी झालेल्या शिवप्रेमींची भूमिका आक्रमक व ठाम होती. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत असून त्यांची कोणाशीही तुलना सहन केली जाणार नाही, असा स्पष्ट इशारा यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिला.
सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना करणं हा एक अक्षम्य गुन्हा आहे. आणि हा गुन्हा घडल्यानंतर देखील काँग्रेस पक्षाकडनं मात्र आजपर्यंत कोणत्याही प्रकारची या इथे महाराष्ट्राची माफी, समस्त देशाची माफी मागितली गेली नाही. आमची सर्वप्रथम प्रमुख मागणी असेल की या हर्षवर्धन सपकाळला याने महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे.
भवानी जय भवानी.
काँग्रेस पक्षाचं करायचं काय? धिक्कार असो.
काँग्रेस पक्षाचं करायचं काय आणि काँग्रेस नेत्यांचं करायचं काय? तर पूर्ण जगातल्या शिवप्रेमी नागरिकांना राग येणारं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
निषेध असो, निषेध असो.
आणि हजारोंची कत्तल करणारा हजारोंची कत्तल करणारा निरापराध लोकांना मारणारा टिपू सुलतान कुठे? आणि खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे माननीय छत्रपती शिवाजी महाराज कुठे? त्यांची तुलना ही कधी होऊ शकते का? पण काँग्रेस नेते त्यांचा इतिहासच तसा आहे, इतिहासच तसा आहे.
आपण पाहत असाल की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घटनेच्या अधिकारातनं या देशामध्ये लोकशाही निर्माण केली, तर त्या लोकशाहीच्या माध्यमातून जे सरकार चालतात आणि ते सरकार स्थापनेमध्ये अपयश आल्यानंतर काय काय मंडळी बिनडोक सारखे वक्तव्य करतात. असे असे मंडळीचा इतिहास तर तुम्हाला दर्शकांनी तर डायरेक्ट कार्यक्रम चालू केला असता, कारण त्यांना पोस्टर बघून सहन होत नाही. ही आपली छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. आणि ज्या ज्या वेळेला भारतामध्ये देशामध्ये नगरपंचायत पासून तर दिल्लीपर्यंत ज्या निवडणुका होतात त्या त्या वेळेला सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि नंतर आपल्या देशामध्ये काय सत्व आपलं काय अस्तित्व नाही राहिलं, अशा वेळेला काहीतरी जनसामान्यामध्ये वाद निर्माण करायचा एवढे धोरण ह्या काँग्रेस पार्टीच्या पहिल्यापासून राहिलंय. आणि ह्या धोरणावर ते काही कालखंडापर्यंत सत्तेमध्ये होते, पण त्याची चळवळ आता संपलेली आहे. आता लोक सक्षम झाले, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, त्याच्या माध्यमातून आजकाल शून्य मिनिटामध्ये सर्व माहिती घरपोच पोहोचते आणि अशा अनुषंगाने देशात, राज्यात कुठेही काँग्रेसचं फार काय अस्तित्व नाही राहिलं. अशा वेळेला आपल्या देशात राहणाऱ्या नागरिकामध्ये कसं वैर निर्माण करायचं आणि वाद निर्माण करायचा, एवढीच भूमिका खऱ्या अर्थानं काँग्रेसची भूमिका राहिली.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना घेऊन सर्व जाती धर्मांना एकत्र बांधत संपूर्ण देशामध्ये हिंदवी स्वराज्य निर्माण केलं आणि एक आदर्श राज-, राज्य कसं असावं, आदर्श राजा कसा असावा याचं एक मोठं उदाहरण घालून दिलं. आणि त्याच्या उलट आपण सर्वांनी बघितलं आहे, टिपू सुलतानची जी राजवट होती ती उलट होती आणि संपूर्ण टिपू सुलतानच्या राजवटीमध्ये जबरदस्तीने धर्मांतर झालेले आहेत, अनन्वित असे अत्याचार झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्री ती कुठल्याही धर्माची असो तिचा सन्मान सन्मान कसा राखावा याचे एक आदर्श उदाहरण घालून दिलं होतं. या उलट टिपू सुलतानची ही राजवट आहे आणि या राजवटीचा आणि आपल्या महाराजांचा सुवर्ण काळाचा जो त्यांनी, अ, हे केलेला आहे, दाखला दिलेला आहे, हा अतिशय चुकीचा आहे. आणि संपूर्ण देशामध्ये यामुळे हे मूर्ख शिरोमणी आहेत त्यांचे नेते राहुल गांधी आणि त्यांची सर्व मूर्ख पिलावळ आहे हर्षवर्धन सपकाळ यांचा मी संपूर्ण पनवेलकरांच्या वतीने जाहीर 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 निषेध करतो आणि थांबतो.
जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, भारत माता की. आज आपल्या पनवेल मधल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापुढे आपल्या सर्व छत्रपती शिवाजी महाराजांवरती प्रेम असलेल्या महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या वतीनं आज आपण सर्वजण इथे काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि त्यांच्या काँग्रेसच्या मुस्लिम धार्जिण्या पुलावळीचा निषेध करण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. खरं तर या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असं आपण ज्यांना समजतो ते छत्रपती शिवाजी महाराज कुठं आणि सर्वसामान्य जनतेवरती जुलूम करणारा, हिंदू प्रजातीवरती जुलूम करणारा टिपू सुलतान कुठं, याच्यातला फरक सुद्धा ज्याला कळत नाही अशा माणसाला काँग्रेस पक्षानं त्यांच्या महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष करावं हेच काँग्रेस पक्षाच्या नीचतेचं दर्शन आहे. आणि सतत टीकेच्या भोवऱ्यामध्ये राहून कुठल्या ना कुठला तरी वाद अंगावरती ओढून हे हर्षवर्धन सपकाळ स्वतःला प्रसिद्धीच्या झोतात आणत असतात.
मराठी किंवा हिंदी भाषेमधली म्हण आहे, बदनाम हुए तो क्या हुआ, नाम तो हुआ. असा या ठिकाणी दुर्दैवी विचार करणारी जी प्रजाती आहे त्याचा आता कुठे ना कुठेतरी मूर्ख शिरोमणी म्हणून हर्षवर्धन सपकाळचा उल्लेख करावा लागेल. हर्षवर्धन सपकाळला ओळखता येत नसेल तर त्याला मारावे तितके जोडे थोडे आहेत. मला निश्चितपणानं या ठिकाणी दर्शना वहिनी, आपल्या सगळ्या महिला भगिनी आल्या आहेत, नगरसेविका आहेत, सर्व नगरसेवक आहेत, या सगळ्यांचाच मनापासून या ठिकाणी या ठिकाणी अभिनंदन करावं असं वाटलं की काल हे वक्तव्य झालं आणि आज आपण महाशिवरात्रीच्या दिवशी सुद्धा या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं तेजस्वी कर्तृत्व हे मी तुम्हाला परत सांगण्याची गरज नाही. एकोणीस तारखेला पुन्हा शिवजयंती येते. लहानगी मुलं देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातल्या एक एक प्रसंगामधून प्रेरित होऊन वेगवेगळ्या पद्धतीनं जीवनामध्ये मोठं काम करण्याचा त्या प्रेरणा घेत असतात. अशा वेळेला हे हर्षवर्धन सपकाळ सारखी नीच लोक ही कुठे ना कुठेतरी नव्या पिढीची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. एकता अखंडता ही राहणारच आहे. आम्ही काही कोणाचा धर्माचा आहे म्हणून निषेध करत नाही आहोत. आम्ही निषेध करतोय तो त्या प्रवृत्तीचा निषेध करतोय जी या देशामध्ये या देशामधल्या जनतेवरती केवळ राज्य करत नव्हती. ती राज्य करताना एक प्रजाती, खरंच हिंदू नाही, मुस्लिम ख्रिश्चन प्रजाती सुद्धा त्याचं जबरदस्तीनं धर्मांतरण करणं हे कसं काय आपण सहन करून घेणार आणि असं करणाऱ्याच्या प्रतिमेचं उदात्तीकरण कसं सहन करणार आहोत? छत्रपती शिवाजी महाराजांचा आमच्या पुढे आदर्श आहे. त्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं हे त्यांनी सातत्यानं, ही श्रींची इच्छा आहे असं त्यांनी म्हटलं. हे करत असताना इतर धर्मियांवर कधी अन्याय केलेला नाही. आम्ही सुद्धा या देशामध्ये राहणाऱ्या सगळ्यांचंच स्वागत करू. पण याचा अर्थ असा आहे का ज्यांनी या देशातल्या जनतेवरती जुलूम केले, जबरदस्तीनं धर्मांतरण केली, त्यांच्या प्रतिमा या उंचावण्याचा प्रयत्न कृपा करून कोणी करू नये.